दायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अकोले बसस्थानकाच्या सुशोभीकरणाचा सुमारे सात कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. सुमारे सात कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेल्या बसस्थानकाला छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक असे नामकरणही करण्यात आले. या बसस्थानकासाठी आणखी तीन कोटी रुपयांचा निधीही आपण दुसऱ्या टप्प्यात उपलब्ध करून देणार असल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी म्हटले आहे. यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते कुदळी मारत या सुशोभीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अगस्ती पतसंस्थेचे चेअरमन अशोकराव देशमुख, अगस्ती कारखान्याचे संचालक Parbatrao Naikwadi, advocate Vasantrao Mankar, doctor Manoj More, doctor Sandeep Kadlak, Akole तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अक्षय आभाळे, अंकुश वैद्य, नगरसेवक आरिफ शेख, नगरसेविका सौ रुपवते, सौ स्वाती शेनकर, मनसेचे दत्ता नवले, पराग वाडगे, शरद चौधरी, सोमनाथ नवले, अमृतसागर दूध संघाचे संचालक गोरक्ष मालुंजकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेंद्र वाकचौरे, या बसस्थानकाचे ठेकेदार श्री दिघे व बाबा लंके, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले तालुक्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सार्वजनिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहेत. आजही अकोले बसस्थानकाच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ डॉक्टर लहामटे यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर किरण लहामटे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले की विरोधकांची टीकेने माझ्या कामाचा वेग वाढतो. विरोधकांच्या टीकेला आपण सावित्रीबाईच्या भूमिकेतून पाहतो आहोत. त्याचबरोबर सुमारे पाच वर्षामध्ये एक हजार आठशे कोटींचा निधी आणू शकलो याचा आपल्याला समाधान आहे. मला एक नवा इतिहास घडवायचा असून अकोले तालुका पाहायला लोक आले पाहिजे असा तालुका मला घडवायचा आहे असंही ते म्हणाले. त्याचबरोबर मला माझ्या उमेदवारीची चिंता नाही, जनता हाच आपला पक्ष आहे असंही ते सांगायला थांबले नाहीत. काही वार्ताहरांनी पोट पाण्यासाठी अलीकडच्या काळामध्ये काही बातम्या पसरवल्यात, परंतु त्याची मी चिंता करत नाही. जनता हाच माझा पक्ष असल्याचेही सुतोवाच डॉक्टर किरण लहामटे यांनी यावेळी केले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
खूप सुंदर आहे.
आणि आयुष्याकडे पाहताना कायम तुमचा सकारात्मक दृष्टिकोन असला पाहिजे. परमेश्वरांना आई वडिलांचं माध्यम वापरून आपल्याला जन्म दिला आहे आणि त्यानंतर हे जे काही सराउंडिंग आहे, हा निसर्ग आहे, ही सृष्टी ही प्रत्येकानं असं समजलं पाहिजे की आपल्यासाठी निर्माण केली आणि हे आपण इथं वावरताना जबाबदारीनं वागलं पाहिजे. खरं तर सुरुवातीला आई वडिलांचे संस्कार, गुरुजनांचे संस्कार, बाजूच्या ज्या सराउंडिंग असतील, जे जनतेचे, लोकांचे, वातावरणाचे संस्कार, त्यातून माणूस पुढे घडतो. माझ्या आयुष्यातली चांगली गोष्ट अशी की मी वयाच्या तीन वर्षापासून बाहेर होतो आणि ह्या जगानं जे काही जनतेनं माझ्यावर संस्कार केले आणि त्यातून मी उभा राहत राहत गेलो. ईश्वरानं मला आनंद, सुख काही काही कमी केलं. माझ्या वाट्याला दुःख आलं ते किरकोळ आहे, मी ते दुःख कधी मानलं नाही, ती संधी समजून मी पुढं आलो आणि आज माझे पन्नास वर्ष आयुष्याची पूर्ण होत आहे. त्याच्यामध्ये त्या अकोले विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचा मोठं माझ्यावर ऋण आहे की दोन हजार एकोणीसला जेव्हा मी पंचेचाळीस वर्षाच्या झालो तर त्यावेळेला मला विधानसभेवर पाठवलं. चार वर्षात मी खूप चांगलं काम करू शकलो. मागच्या साठ सत्तर वर्षाची माझी तुलना होईल असं मी सगळं काम करू शकलो. हा फक्त जनतेने दाखवलेला विश्वास आणि ईश्वरानं दिलेला आशीर्वाद आणि अजितदादा पवार साहेबांसारखं खंबीर नेतृत्व मागं उभं राहिलं म्हणून करू शकलो. त्यामुळं मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. माझा आनंद, लोक जर समाधानी असेल, लोक आनंदी असतील, लोकांमध्ये च्या चेहऱ्यावर आनंद असेल तर मी आनंदी असतो. आणि जर एखादा माझा मायबाप दुःखी असेल तर त्याचं दुःख हे माझं दुःख आहे असं मी समजतो.
पन्नासावा वाढदिवस साहेब तुम्ही आमदार साहेब म्हणून स-, स-, आमदार साहेब म्हणून साजरा करू श-, साजरा करणार होता, असं काही कधी स्वप्न पाहिलं होतं का?
नक्की स्वप्न पाहिलं होतं. तुम्हाला माहीत असावं म्हणून मी साधारणतः ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तेव्हापासून हे माझं स्वप्न होतं की मी या अकोले तालुक्याचं लिडरशिप करणार म्हणजे करणार, या तालुक्याचा आमदार होणार म्हणजे होणार. त्यासाठी माझ्या वडिलांना मी दोन हजार चारला उभं करून एक प्रयत्न पण केला, पण ती माझी पूर्व परीक्षा होती, तिच्यात मी नापास झालो. पण मुख्यला मात्र एकदम चांगल्या मार्कानं पास.
तुम्ही ज्यावेळेस आमदार झालात, पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष आमदार झालात आणि त्यावेळेस जी अकोले तालुक्याच्या विकासाचं जे स्वप्न पाहिलं होतं तुम्ही ते पूर्ण करू शक म्हणजे पूर्ण करता कर कितपत किती पूर्ण झाले?
विकास ही चालणारी निरंतर प्रक्रिया आहे, परंतु मी ज्या वेळेला मनसेचा तालुका अध्यक्ष होतो आणि राजसाहेबांनी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट बनवली होती, तशी मी अकोले विधानसभा मतदारसंघाची ब्ल्यू प्रिंट बनवली होती. त्यातली जी आहे त्यातली पन्नास टक्के स्वप्न माझी पूर्ण होताना दिसत आहे. अजून पन्नास टक्के स्वप्न बाकी आहेत. विशेष करून जेव्हा अकोले पश्चिम घाटात किंवा अकोले तालुक्यात पर्यटन पूर्णतः फुलेल, रस्ते चांगले होतील, हे माझं एक चांगलं स्वप्न आहे. अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय उभं राहील, आरोग्य सुविधा चांगली भेटू शकेल, हे माझं एक स्वप्न आहे. एम I D सीच्या माध्यमातून हाताला रोजगार भेटेल तरुणांच्या, ते एक माझं स्वप्न आहे. ह्या सगळ्या याच्यावर ज्या दिवशी मी तरुणांच्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम देऊ शकेल, त्याचा संसार फुलू शकेल, त्यावेळेला माझी नव्वद टक्के स्वप्न पूर्ण झाली.
तुम्ही आमदार झाल्यानंतर करोनाचा कालखंड आला आणि त्यानंतर थोडासा नाही म्हटलं तर कामाला थोडासा ब्रेक आला, परंतु त्यानंतर जी तुम्ही जी कामं सुरू केली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का, जेवढी कामं आणली त्याच्यावर?
मी खूप समाधानी आहे, कारण मला वाटलं नव्हतं का मी एवढा अठराशे ते दोन हजार कोटीचा निधी आणू शकेल. म्हणजे लोकच सांगताय की या माणसाच्या हा कामाचा कुणी नाद नाही करायचा, हा कामाचा माणूस आहे, कामातून ओळख तयार झाली आणि म्हणून मी खूप समाधानी आहे. परंतु समाधान मानून मला थांबायचं नाही, मला पुढं चालायचं आहे, कारण मला इतिहास घडवायचा, नवा इतिहास घडवायचा आहे. महाराष्ट्रात नाही, देशात, जगामध्ये त्या अकोले तालुक्याचं नाव कमवायचं आहे. लोक आवर्जून या अकोले तालुका पाहायला आले पाहिजे आणि म्हटले पाहिजे, अरे काश्मीर पण या तालुक्यापुढे फिका आहे, अशी माझी इच्छा आहे.
आमदार साहेब, एक थोडासा टोकदार प्रश्न आहे की गेल्या पा पाच वर्षानंतर पाच वर्षामध्ये तुम्ही जी कामं केली, जी कामं करत आलात आणि अलीकडच्या काळामध्ये अशी एक चर्चा सुरू झाली, राजकीय काही स्थित्यंतर होत असतात की अकोल्याची जी जागा आहे ती भाजपला सोडणार आहे, अशी काही एक चर्चा सुरू होती. तुम्हाला तुमच्या उमेदवारीबद्दल चिंता वाटते का?
बिलकुल नाही, आणि कधी वाटणार पण नाही, कारण जनता हा माझा पक्ष आहे, जनता ही माझं चिन्ह आहे. त्यामुळं पक्ष, पार्टी हे माध्यम आहे माझं. माझा बेस जनता आहे, माझं हृदय जनता आहे, माझा आत्मा जनता आहे. त्यामुळं तो प्रश्न येत नाही. आणि असं कुणी करणार? इथला मी दोन चार हजारांनी निवडून आलेला नाही, एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतांना निवडून आलेला आमदार आहे. सत्तावन्न हजाराचं लीड भेटलं, जे भाग्य याच्या मागं कुणाला भेटलं नाही. आणि म्हणून ही चिंता असण्याचं काही कारण नाही. मला वाटतं वार्ताहरांनी पण पोट पाण्यासाठी अशा खोट्या नाट्या बातम्या करू नये.
आज तुम्ही या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले बस स्थानकाचं या ठिकाणी भूमिपूजन करतायत, त्याला माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचे या ठिकाणी नाव देत आहे, काय सांगाल?
खरं तर अकोले तालुक्याचं नाक म्हणजे हे बसस्थानक आहे. बसस्थानकावर आल्यावरती एवढी सगळी दयनीय अवस्था. ठक्कर कॉम्प्लेक्स वीस वर्षापूर्वी उभं राहिलं. खरं तर तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी तोपर्यंत राजकारणात नीटसा नव्हतो. मी सिन्नरचं बसस्थानक आवर्जून पाहायला घेऊन गेलो होतो माझ्या मित्रांना की बसस्थानक कसं असावं. आणि म्हणून तिथलं बसस्थानक पाहिल्यानंतर मला मनोमन वाटलं की अरे आपल्या तालुक्यातही असं बसस्थानक पाहिजे, परंतु इथल्या नेतृत्वाने का तसा दृष्टिकोन ठेवला नाही? तर खड्डे, पाणी, एवढे विद्यार्थी, सगळे लोक इथे येत आहेत, बाहेर जाणारे पण म्हणतायत, म्हणजे असं शहरात आल्यासारखा फील होत नाही, तालुक्यात आल्यासारखा फील तयार होत नाही. आणि म्हणून माझ्या बऱ्याच दिवसापासूनची मनोमनी इच्छा होती की मी एक सुंदर असं बसस्थानक इथं निर्माण करू शकेल. बऱ्याच जणांनी म्हणे बुवा काय छत्रपतींचं नाव द्यायचं, अरे पण त्या लायकीचं ते बसस्थानक बनवलं पाहिजे. आमचा राजा आहे हिंदुस्थानाचा, त्याचं नाव आपण देणार आहे त्याला छत्रपती शिवाजी बसस्थानक, आणि त्याला साजेसं असं बसस्थानक उभं राहिलं पाहिजे. म्हणून आपण आतापर्यंत त्याला जवळजवळ सात स्थानक उभं राहिलं पाहिजे. म्हणून आपण आतापर्यंत त्याला जवळजवळ सात कोटी रुपये दिले, अजून तीन कोटी देणार आहे, दहा कोटी देणार आहे. आणि ज्या वेळेला या ठक्कर कॉम्प्लेक्सच्या अजून दहा वर्षे पूर्ण होतील तर त्या करार संपल्यानंतर ते आपण डिमॉलिश करून परत एकदा ते उभं करणार आहे. पण हे जे आता स्ट्रक्चर उभं करणार आहे ते स्ट्रक्चर पूर्णतः त्यावेळेलाही कामाला येईल, त्याला डिस्टर्ब करावं लागणार नाही. असं सुंदरसं बसस्थानक सहा जून ज्या दिवशी आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा झाला त्या दिवशी आपण हे बसस्थानक लोकांसाठी रयतेसाठी लोकार्पण करणार.
साहेब, बस स्थानकाचं सुशोभीकरण करताय, परंतु बस स्थानकाला फक्त चाळीस बस आहेत, त्यातल्या सात बस अ, नादुरुस्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत आहेत.
एक शेवटचा एक शेवटचा
त्याच्यावरती काय मा- मार्ग करणार?
तुमच्या माहितीसाठी की एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा नव्या बस येणार आहेत. बरेच वर्षे या बसस्थानकाला नव्या बस आल्याच नाही, जुन्या खटार गाड्या भेटायच्या, त्यावरती कसं तरी चालायचं. परंतु तुम्हाला खात्रीशीर मी सांगतो का एप्रिल महिन्यात जरी आचारसंहिता असली तरी दहा ते पंधरा बसेस आपल्या बसस्थानकाला नवीन भेटतात.
एक शेवटचा प्रश्न की विरोधक जी तुमच्यावर टीका करत आहेत त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर त्या टीकेकडं मी बऱ्याच वेळा मी बातम्यात पाहत नाही, कोणीतरी सांगितलं तर हे करतो, कारण हे कुणीतरी मी सावित्रामाई डोळ्यासमोर आणतो, एकनाथ महाराज डोळ्यासमोर आणतो, यांनी शेण टाकून मी जाऊन आंघोळ करून येतो, यांनी माझ्यावर टीका करावी, मी कामाचा माझा स्पीड वाढवावा. कारण काम काम काम, मला कामातून ह्या बाकीच्या गोष्टीतनं वेळ नाही. आणि मग जे माझ्यावर टीका करतायत ना, तर लोक त्यांना म्हणतात यांच्या डोक्यावर फरक झाला, एवढ्या चांगल्या माणसाला तुम्ही नावं ठेवता. चॅनलवाल्यांना म्हणतात की यांची काहीतरी पोटा पाण्याचा प्रश्न असेल, त्यामुळे असं सगळं.